संच मान्यतेच्या संदर्भामध्ये आपल्या ज्या काही सूचना असतील, पाठीमागे आपण काही चर्चा केलेल्या आहेत आणि आणखी काही सूचना असतील तर त्यांना आम्ही सकारात्मक घेऊ. शेवटी विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अधिकार हा घटनेने, कायद्यानेच त्यांना दिलेला आहे आणि म्हणून कुठलीही शाळा बंद होणार नाही. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे, क्वालिटी एज्युकेशन मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपली सर्वांची जबाबदारी आहे. सभापती महोदया, आपल्या माहिती सन्माननीय आमदार महोदयांच्या माध्यमातून सभागृहाला मला अतिशय नम्रतेने सांगायचं आहे की यापूर्वीच्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणावरनं शिक्षकांची मागणी करण्यात आलेली आहे, मागच्या टप्प्यामध्ये साधारणतः 9,000 शिक्षकांची भरती पवित्र पोर्टलद्वारे करण्यात आलेली आहे.
पुढचे लक्षवेधी आहेत ना? 6 आणि 7, सातवी पण झाली.
आत्ताच्या घडीला 10,000 शिक्षक बांधवांची भरतीची प्रक्रिया आता प्रगतीपथावर आहे.
विधेयकाचे कोणी आहेत का मंत्री? विधेयकाचे?
अतिशय उच्च शिक्षित शिक्षक बांधव या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होत आहेत आणि म्हणून एकंदरीत काय तर गुणवत्तापूर्ण शिक्षण सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आणि त्याच्यासोबतच आपण जे काही मुद्दे उपस्थित केले आहेत, विद्यार्थ्यांची सुरक्षितता हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयाचे पण काही निर्देश या संदर्भातले आहेत आणि म्हणून हे सर्व पालन करत आपल्याला पुढे मार्गक्रमण करायचं आहे.